हे तुमच्या पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून तुम्ही कारवाई करत नाही. 6-6 महिने नट्टापट्टावाल्या बाई जेव्हापासून अध्यक्ष झाल्यात ना, महाराष्ट्रामध्ये बलात्कार, सामूहिक बलात्कार, लहान मुलींचं शोषण, शाळांमध्ये लहान मुलींना बाथरूममध्ये त्यांचं शोषण, या घटना वाढल्या. दुसरी महिला द्या, सामाजिक कार्यातली द्या, पण या नट्टापट्टावाल्यांना नका देऊ. नुसते साडी बदलायची, नट्टापट्टा करायचं आणि पक्षाच्या डायसवर बसायचं, एवढं त्यांचं काम आहे. त्यावेळेस जर त्यांनी कारवाई केली असती, हगवणे कुटुंबाला अरेस्ट केलं असतं, त्यांना धक्का दिला असता, तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता. पार्लर, स्पा याच्या ओपनिंगला राजकीय लोक गेलेली आहेत, तो ती दबाव करत होती. निश्चितच हे यांची पैशाची कमाई आहे, हा काळ्या बाजाराचा पैसा आहे त्यांच्याकडे. हा मी सरळ सरळ आरोप करते. लोक तक्रारी करतायत, ज्या महिला तक्रारी करतायत त्यांना तिने चिल्लर संबोधलंय. लाज नाही वाटत? अजितदादा अशी महिला द्या जी आमच्या महिलांना न्याय देईल. जागा मागा मला बघा, बास झाला आता.
पुण्यामध्ये वैष्णवी हगवणे हे प्रकरण, मृत्यू प्रकरण घडलेलं आहे. त्यानंतर याच सारख्या घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत. याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निदर्शने, मोर्चे आणि आंदोलने निघत आहेत. यासारखी वेगवेगळ्या हुंडाबळीच्या घटना या वाढतच चालल्या आहेत. या संदर्भामध्ये आपल्यासोबत बोलण्यासाठी गुलाबो गँगच्या Sangeeta Tiwari मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या अशा प्रकारच्या हुंडाबळीच्या घटना घडलेल्या आहेत आणि नुकतंच आत्ता हे पुण्यातलं प्रकरण हगवण्यांचं झालं, त्यानंतर लगेच भूममध्ये झालं, त्याच्या दुसऱ्याच दिवशी लगेच परत पुण्यामध्ये झालं. ह्या अशा वाढत चालणाऱ्या घटना आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे अपयश जे आहे ना, हे महिला आयोग पदावर ज्या महिला बसलेल्या आहेत ना त्यांचे, खरं तर त्यांनी याच्यावर वेळेस दखल घेतली असती तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता. मयुरी जेव्हा त्यांच्याकडे गेली होती, मयुरी हगवणे त्यांची मोठी सून, तक्रार घेऊन 6 महिन्यापूर्वी 2024 नोव्हेंबरला, त्यावेळेस जर त्यांनी कारवाई केली असती, हगवणे कुटुंबाला अरेस्ट केलं असतं, त्यांना धक्का दिला असता, तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता आणि तिचं 9 महिन्याचं बाळ अनाथ झालं नसतं. पूर्ण दोष आम्ही महिला आयोग अध्यक्षांना देतो की तुम्हाला महिला आयोग अध्यक्षपद याच्यासाठी दिलं की तुम्ही महिलांना मदत करायची, आणि एक तुमच्या पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून तुम्ही कारवाई करत नाही. 6-6 महिने, 6 महिन्यांनी जेव्हा दुसरा बळी जातोय, त्याच्यानंतर आता हडपसरला एक बळी गेला, तोही हुंडा बळी आहे. काहीतरी 15 दिवसांपूर्वी पण ती वाचली महिला, ती पण ससूनमध्ये. म्हणजे हे होत असताना तुम्ही करताय काय? जागा मागा मला बघा, नुसतं नोट्टा पट्टा करायचं आणि फिरायचं एवढंच काम आहे का तुमचं? महिला आयोग पद हे मी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांना विनंती करते की दुसरी महिला द्या, सामाजिक कार्यातली द्या, पण ह्या नट्टापट्टावाल्यांना नका देऊ. नुसते साडी बदलायची, नट्टापट्टा करायचा आणि पक्षाच्या डायसवर बसायचं, एवढं त्यांचं काम आहे. अजितदादा अशी महिला द्या जी आमच्या भगिनींच्या मागे उभी राहील. अजितदादा अशी महिला द्या जी आमच्या महिलांना न्याय देईल. जागा मागा मला बघा, बास झाला आता. आत्ताही आमचं इथे आंदोलन होतं तेव्हा त्यांनी इथं 6 गाड्या भरून मुलं पाठवली.
अरे हे काय आहे? आम्ही काल परवानगी घेतली, त्याच्यानंतरही तुम्ही आमचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करताय. महिला आयोग अध्यक्ष फोन करते माझ्या समर्थनार्थ, तुमच्या समर्थनार्थ पुरुषच येतात का? महिला येत नाहीत का तुमच्या समर्थनार्थ? माझा हा प्रश्न आहे. दादा, या बाईंना घरी बसवा आणि एक चांगल्या महिलांचं काम करणाऱ्या महिलेला हे पद द्या.
या ठिकाणी तुम्ही या माध्यमातून महिला आयोगाच्या ज्या काही अध्यक्ष आहेत त्यांचा राजीनामा मागताय का?
निश्चितच मी राजीनामा मागते. तिने जी लोक तक्रारी करतायत, ज्या महिला तक्रारी करतायत त्यांना तिने चिल्लर संबोधलंय. लाज नाही वाटत? महिला आयोग अध्यक्षपद आहे तुमच्याकडे आणि तुम्ही सामान्य महिलांना ज्या तक्रार करतायत त्यांना चिल्लर म्हणतात. म्हणून आज आम्ही चिल्लर आणली होती इथं की चिल्लरमध्ये पण वजन असतं आणि चिल्लरनी या चिल्लरचं वजन दाखवलं ना तर या थिल्लर बाईला आम्हाला घरी पाठवायला काही वेळ लागणार नाही.
वैष्णवी हगवणे यांच्या सासऱ्यांना आणि त्यांच्या धीराला अशी एकंदरीत अटक झालेली आहे, त्याबद्दल काय वाटतं?
ते कसे गायब झाले? एक पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून, पक्षाचा पदाधिकारी असल्यामुळे तुम्ही त्यांना वाचवायचा प्रयत्न केला का? जेव्हा आदेश आले त्यांना जिथं असतील तिथनं ताबडतोब यायला सांगा, तेव्हा ते बरोबर पकडल्या गेले. आणि एकदम इतके नॉर्मल मटण खातोय तो, मटणावर ताव मारतोय पांढऱ्या तांबड्या रस्स्यावर. एवढी बेशर्मी की एका सुनेला तुम्ही मारलंय. निर्लज्ज कुटुंब आहे. अशा कुटुंबाला दादा तुम्ही स्वतः आदेश देऊन शिक्षा केली पाहिजे.
दादांनी असंही म्हणले की ते तर त्यांचे पदाधिकारी नव्हते आणि जर का ते त्यांचे प्राथमिक सदस्य असतील तर त्यांची मी हकालपट्टी करतो.
आमचा काही नाही, आमचे अजितदादा खूप चांगले आहेत, पण दादा तुम्हीच फॉर्च्युनरच्या गाडीची चावी लग्नात दिली ना हो, पूर्ण मीडियानी दाखवलं. आम्ही तर लग्नात नव्हतो, पण लग्नात फॉर्च्युनरची गाडी तुम्ही प्रश्नही केला, हे बळजबरीने मागितलंय का खुशीने देताय? म्हणजे दादा तुमचे संबंध होते ना. आता त्यांनी चूक केली तर शिक्षा द्या, भले तुमच्या पक्षाचा आहे, कारवाई करा पूर्ण कुटुंबाला. आणि त्यांची जी मुलगी आहे करिश्मा, आम्ही असा आरोप करतो की त्या म्हणजे हगवणे कुटुंबामधली त्यांची सुनेला ज्यांनी त्रास दिला, आई नणंद हे जर हत्यारे आहेत तर त्याच्याबरोबर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकण पण गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर पण कारवाई करा. कारण का 6 महिने त्या गप्पा बसल्या, त्यावेळेसच कारवाई केली असती तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता.
या प्रकरणानंतर महाराष्ट्रामध्ये अजूनही अशा प्रकारच्या घटना वाढत आहेत, तर त्या संदर्भामध्ये काही उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत का?
हे बघा, या नट्टापट्टावाल्या बाई जेव्हापासून अध्यक्ष झाल्यात ना, महाराष्ट्रामध्ये बलात्कार, सामूहिक बलात्कार, लहान मुलींचं शोषण, शाळांमध्ये लहान मुलींना बाथरूममध्ये त्यांचं शोषण, या घटना वाढल्या आहेत, हुंडाबळी वाढलेल्या आहेत. मग या बाई करतायत काय?
याच्यावर चाप कोण बसवणार? महिला आयोग ह्याच्यासाठी केलेलं आहे की महिलांवर अत्याचार झाले तर ताबडतोब त्यांना शिक्षा फास्ट ट्रॅकवर करून कारवाई करायची. जर या बाई भेटतच नाही आणि पक्षाचंच काम करत फिरत असतील तर ज्या महिला या पदाला व्यवस्थित न्याय देऊ शकतील अशी तिथं महिला पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे. आज अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत. का वाढत आहेत? तुमचा कंट्रोल नाही, शिक्षा कडक नाही. करा ना छत्रपती शिवाजी महाराजांसारखा चौरंगा, कापून टाका ना दोन हात आणि दोन पाय, बघू कसा बाईला हात लावेल कोणी. पण नाही ना, आपण शिक्षाच देत नाहीये. तो जामिनावर, आता ही पण लोक जामिनावर पैशाच्या बळावर सुटून येणार, पुन्हा एक नवीन कोणीतरी लग्न करून आणणार आणि तिचा बळी घेणार.
या घडलेल्या एकंदरीत घटनेला पोलिसांचं कुठेतरी पाठबळ आहे का असं तुम्हाला वाटतं का?
अजिबात नाही. पोलिसांनी चांगला हे केलेला आहे, पण कदाचित त्यांच्यावर कोणाचं तरी बर्डन होतं किंवा कोणाचे तरी आदेश होते म्हणून पोलिसांवर बंधनं आली असतील. पोलिसांनी व्यवस्थित मी जो पाहिलंय, मी जे बोललेले, मी जॉईंट CP साहेब यांच्याशी पण बोलले, त्यांचा जो पूर्ण हे झालेलं आहे इन्व्हेस्टिगेशन, ती बरोबर व्यवस्थित झालेली आहे. पण काही लोक त्याच्यामध्ये मध्यस्थी असतील, त्यांचे नातेवाईक असतील, जे पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत, त्यांनी हे प्रकरण दाबायचा आणि त्यांच्यावरचा प्रेशर कमी करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी व्यवस्थितच न्याय दिलेला आहे. राजकीय लोकांनी दडपण आणले होते.
त्या गोष्टीची चर्चा होत असतानाच तर 500 रुपये घोटाळ्यांची चर्चा होते, त्याबद्दल काय वाटतं?
आता जो तो 500 कोटीचा घोटाळा तुम्ही म्हणताय ना, मला एक सांगा, या फॅमिलीचं इन्कम काय? यांची पहिली जी सून आहे मयुरी, तिच्याकडनं त्यांना काही मिळालं नव्हतं. हिच्या बापाकडनं त्यांनी फॉर्च्युनर घे, 50 तोळे सोनं घे, आणि तुम्ही बंगला पाहिला असेल त्यांचा, त्यांच्याकडं घोडे आहेत, गाई आहेत, म्हशी आहेत, कुत्री आहेत, त्यांचं घर एवढं पॉश, ते राहणारे. त्या पोरांनी गॉगल तर घेतले 1.5-1.5 लाखाचे गॉगल, मोबाईल 1.5 लाखाचा, पैसे. त्यांच्याकडे धंदा काय आहे, बिझनेस काय आहे? म्हणजे हे असेच काहीतरी भ्रष्टाचाराचे पैसे कमावलेले आहेत आणि त्यांच्यावर त्यांचं जीवन चाललेलं आहे. तर निश्चितच हे यांची पैशाची कमाई आहे, हा काळ्या बाजाराचा पैसा आहे त्यांच्याकडे. हा मी सरळ सरळ आरोप करते, कारण का हगवणे कुटुंबांकडे पैसा कुठून येतोय याचं गणित कुणाकडेच नाही.
आंदोलन केलेलं आहे आत्ताच गुडलक चौकामध्ये, तर शेवटच्या यामध्ये मागण्या काय आहेत?
आमची मागणी आहे फास्ट ट्रॅकवर खटला चालवा, ताबडतोब यांना सगळ्यांना शिक्षा झालं पाहिजे. सगळ्यात पहिलं तिची नणंद, जिनी या दोघींना त्रास दिला सुनांना, नंडेवर कारवाई झाली पाहिजे. कारण का त्या नंडेच्या पार्लर स्पा याच्या ओपनिंगला राजकीय लोक गेलेली आहेत, तो ती दबाव करत होती आणि तिने त्रास दिलेला आहे दोन्ही सुनांना आणि तिच्यामुळेच ह्या सगळ्या घटना घडल्या. तर सगळ्यात पहिले ताबडतोब फास्ट ट्रॅकवर हा खटला चालून गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. याच्यामुळं पुढे जर कोणी हुंडा मागायला गेले किंवा हुंडा बळी जर होणार असेल तर त्यावेळेस त्यांना वचक बसला पाहिजे, जरब बसली पाहिजे. त्यामुळं आम्ही अपेक्षा करतो अजितदादा, देवा भाऊ आणि आमचे भाई एकनाथ भाई यांच्याकडनं अपेक्षा करते की तुम्ही कठोरच्या कठोर शिक्षा या कुटुंबाला द्यावी.
तर ह्या होत्या गुलाबो गँगच्या संगीता तिवारी. तर.